श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक एकशे सत्त्याण्णव. प्रश्न सत्तावन्न. बीजामध्ये अंतर्गत असलेल्या वृक्षाप्रमाणे कोणत्या निमेषात कल्प असतो? बीजात जसा वृक्ष असतो किंवा तुसात जसा धान्यकण असतो, त्याप्रमाणे निमेषरूपी चिदणूमध्ये कल्प स्थित असतो. तुसात जसे दोन धान्यकण असावेत, त्याप्रमाणे निमेष आणि कल्प ही चिदणूचीच दोन अंगे असून त्याच्यात निरंतर स्थित असतात. प्रश्न अठ्ठावन्न. कारण आणि कर्तृत्व यांचा आश्रय न करता कोण क्रिया करवितो? उदासीनवत आणि अविकारी परमात्मा जगामध्ये कर्तृत्व आणि भोक्तृत्व या रूपांनी भासमान होत असतो. तरीही तो स्वात्मरूपाने स्थित असतो. शुद्ध परमात्म्यापासून जगत सत्ता उदित झाली आहे. त्याच्यापासूनच क्रिया आणि भोग यांच्या संबंधाशिवाय कर्तृत्व आणि भोक्तृत्व या कल्पना उदित झाल्या आहेत. जगताची उत्पत्ती आणि लय हे मानवी व्यवहाराच्या दृष्टीने होत असतात. वस्तुतः जग कोणी उत्पन्न केलेले नाही किंवा कोणी त्याचा नाश देखील करीत नाही. इतकेच काय तर स्थितीकालीही हे जग विद्यमान आहे, तेही वस्तुतः चिद्रूपच आहे. प्रश्न एकोणसाठ. नेत्रवान नसताना कोणता द्रष्टा भोग्य वस्तू निर्माण करून दृश्याला पाहत असता आपल्याला देखील पाहतो? दृश्य भोगांची प्राप्ती व्हावी म्हणून चिदणूच दृश्य विषयांची आपल्या अंतर्यामी कल्पना करतो आणि त्यांनाच बाह्य रूपाने पाहतो. जग आत्म्याच्या आत आहे आणि बाहेरही आहे असे जे म्हणतात ते केवळ विषय समजावून देण्यासाठी होय. वास्तविक पाहता जग हे आत्मरूप म्हणजे चिद्रूपच आहे. द्रष्टा सद्रूप असताही नेत्रांद्वारे स्वतःलाच असद्रूपाने पाहत असतो. द्रष्टा हा असद्रूप होणे कधीच शक्य नाही, कारण आत्म्याच्या ठिकाणी द्रष्टा व दृश्य या दोन्ही कल्पना वस्तुतः नसल्याने तो द्रष्टा किंवा दृश्य होणे असंभवनीय आहे. आपण जगातील वस्तू नेत्रांनी पाहतो असे म्हणतो, पण बाह्य नेत्र हे खरे नेत्र नसून आत्माच नेत्रांचा नेत्र आहे. म्हणजे हा अपरोक्ष आत्माच वासनांमुळे आपल्या ठिकाणी हृदयाची कल्पना करतो आणि स्वतः दृश्याचा द्रष्टा बनतो.
द्रष्टा आणि दृश्य या कल्पना नेहमी सापेक्ष असतात. पुत्राच्या कल्पनेशिवाय पित्याची किंवा एकाच्या कल्पनेशिवाय जशी दुसऱ्याची कल्पना संभवत नाही, त्याप्रमाणे दृष् दृष्ट्या द्रष्ट्याशिवाय दृश्याची सत्ता संभवत नाही. द्रष्टाच वास्तविक दृश्य होतो. सुवर्णामध्ये जशी अलंकाररूप बनण्याची शक्ती असते, त्याप्रमाणे परमात्म्यामध्ये द्रष्टा आणि दृश्य बनण्याचे सामर्थ्य असते. पण सुवर्णाचा अलंकार जसे सुवर्ण निर्माण करू शकत नाही, त्याप्रमाणे दृश्य जड असल्याने द्रष्ट्याला निर्माण करण्याची शक्ती त्यात नाही. द्रष्टा चिद्रूप असल्याने त्याच्यावर दृश्याची कल्पना होऊ शकते. म्हणून दृश्य असत असताही ते सद्रूप असल्यासारखे भासते. सुवर्णाचे अलंकार अलंकार रूपाने सत्य भासू लागले म्हणजे सुवर्णाचे सुवर्णत्व सत्य असूनही लुप्त होते. त्याचप्रमाणे द्रष्टा दृश्य रूपाने भासू लागला म्हणजे त्याचे द्रष्टेपण सत्य असूनही अनुभवाला येईनासे होते. अलंकाराचा भास उत्पन्न झाला तरी सुवर्ण जसे आपले सुवर्णत्व त्याग करीत नाही, त्याप्रमाणे द्रष्टा दृश्य रूपाने स्थित असला तरी द्रष्टेपणाचा त्याग करीत नाही. द्रष्टा किंवा दृश्य यातील एक कल्पना अनुभूत होऊ लागली म्हणजे दुसरी कल्पना लुप्तप्राय होते. आत्मा बहिर्मुख होऊन स्वतःला जेव्हा दृश्य रूपाने पाहत असतो तेव्हा त्याला आपण द्रष्टेपणा अनुभवास येत नाही, तेव्हा त्याला आपला द्रष्टेपणा अनुभवास येत नाही. म्हणजेच द्रष्टा जरी दृश्य झाला आहे तरी दृश्य स्थितीमध्ये त्याची सत्ता असून नसल्यासारखी होते. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.